parbhani जिल्हा परिषद शिक्षक विभागाच्या वतीने बुधवारी उत्कृष्ट जिल्हा शिक्षक पुरस्कार, गुणवंत विद्यार्थी सत्कार व आदर्श शाळा पुरस्कार वितरण सोहळा घेण्यात आला. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण घेण्यात आले. पुरस्कार सोहळ्यास उपमुख्यमंत्री कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, प्राचार्य अनिल मुरकुटे. पुरस्कार सोहळ्यास उपप्रमुख कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, प्राचार्य अनिल मुरकुटे, वैशाली जामदार आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमात राज्यस्तरीय उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार प्राप्त योगेश ढवारे, छाया गायकवाड, प्रेमेंद्र भवसार, डॉक्टर संतोष सेलुकर यांच्यासह उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार मुख्याध्यापक मोहम्मद जावेद खान, अब्दुल रहमान खान, प्राथमिक पदवीधर शिक्षक महादेव खुडे, सुप्रिया श्रीमाळी, ज्ञानेश्वर निपाणीकर, मारुती डोईफोडे, शरद ठाकर, माणिकपुरी, सतीश जाधव, संतोष चाफडे, सुमित लांडे, प्रशांत सोनवणे यांना प्रदान करण्यात आला.
भाग्यलक्ष्मी लॉन्स, parbhani या ठिकाणी जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने जिल्हाभरातील एकूण प्रति तालुक्यातून 9, प्रति तालुक्यात 1 याप्रमाणे एकूण 9 प्राथमिक शिक्षकांना, 2 माध्यमिक शिक्षकांना व राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त अशा 4 शिक्षकांना, अशा 15 शिक्षकांना या ठिकाणी पुरस्कार वितरण सोहळा पार पडत आहे. या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी शुभेच्छा संदेश सर्व शिक्षकांना दिलेला आहे. त्याचबरोबर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व जिल्हा परिषद विभाग प्रमुख, त्याचप्रमाणे आमच्या विभागाच्या विभागीय सचिव, महाराष्ट्र शासनाचा जो SSC व HSC board आहे त्याचे विभागीय सचिव आदरणीय डॉक्टर वैशाली जामदार मॅडम याही या ठिकाणी उपस्थित होत्या आणि एक सुंदर असा सोहळा शिक्षण विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.